अटलजी कोणत्याच क्षेत्रात कमी नव्हते. एखादा व्यक्ती, एखादा माणूस 100% परफेक्ट, मग परफेक्ट मध्ये अटलजी 100% बसत होते. 100%. सांगा मला, माणूस म्हणून कधी कोणाचा वाईटपणा, अजात शत्रू म्हणत होते, अजात शत्रू नाही का? एक दिवशी मला माननीय बाळासाहेबांनी, मी कधी सांगत म्हणे काही गोष्टी सांगेन, बाळासाहेब बोलले, नारायण जरा जाऊन शरदला भेट, ते शरदच म्हणायचे. गेलो का नाही, तू भेट, वाजपेयींबद्दल एक निरोप आहे, तू जाऊन सांग. मी दिल्लीत गेलो, एकाला मध्ये टाकला, बोललो आज तुम्ही शरद पवारांचा वेळ घ्या, ते मंत्री होते, आणि वेळ घेतला आणि गेलो. गेलो, साहेबांनी पाठवलंय आणि त्यांचा असा असा निरोप आहे, नारायण तू साहेबांना सांग. शरद पवार म्हणाले, वाजपेयी, माननीय वाजपेयी साहेब मुडी आहेत, त्यांना पटलं नाही, त्यांना पदाचा स्वार्थ नाही, पटलं नाही ते सरळ पदावरून बाजूला होतील, हा त्यांचा स्वभाव आहे, तेव्हा मी हा निरोप पुढे सांगणार नाही. म्हणजे किती चांगला स्वभाव, सहनशील, संवेदनशील अटलजी, तरीही लोक त्यांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप करण्याची धाडस करत नाही, धाडस करत. मी त्यांना पाहिलं, अनेक त्यांची भाषणं ऐकली. भाषण एखाद्या स्टेजवर एखादा कलावंत ज्या प्रकारे काम करताना आवेशात येऊन बोलतो, आमचा तो अटलजींचा आवेश हातवारे पाहिले तर रक्त सळसळायचं आवेश. आज अटलजी आपण तेव्हा पाहिले, आज अनुभवतोय त्यांचे गुण. खरं इथे प्रश्न इथे बसलेला आहे ना, त्यांचे गुण आत्मसात करणं काळाची गरज आहे. आत्मसात करणं, नुसतं आला हार घातला फुलं घातली, कर्तव्य संपत नाही. अटलजीला तेव्हा हा भारत जो अभिप्रेत होता तो घडवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, सगळ्यांवर आपल्यावर आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.